अतिवृष्टीचं जे नुकसान भरपाई झाली होती, नैसर्गिक आपत्ती, त्याच्यामुळं पुन्हा पावसाच्या अभावामुळे जेवढे काही नुकसान भरपाई झालं होतं दोन हजार बावीस पासून ते तेवीस चोवीसच्या जे दुष्काळीचं जे अनुदान आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पेंडिंग आहे. आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपण जिल्हे काही जिल्हे घेतले होते. आता आपल्याला जिल्हे जवळपास आपल्याला बारा ते चौदा जिल्हे आपल्याला याच्यामध्ये जिल्ह्याची माहिती पूर्ण बघायची, कोणत्या जिल्ह्याला किती अमाऊंट आलेली आहे, किती पैसे आलेले आहे, किती आणि कशा पद्धतीने अनुदान आलेले आहे, तुम्हाला नेमकं याच्यामध्ये काय करायचं आहे आणि तुम्हाला हे अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला नेमकं ऑनलाईन सेंटरवर जाऊन तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, याची सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण माहिती आपल्याला बघायची आहे. आपण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघा आणि जेणेकरून तुम्हाला ही माहिती जर तुम्हाला समजणार नाही, म्हणजे जर तुम्ही जर पळवला म्हणजे व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला समजणार नाही. आता मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळीचं अनुदान अनुदान निर्माण झा दुष्काळीचं अनुदान निर्माण झालं होतं आणि अनुदानाच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात शासनाने याचा निधी पण दिलेला आहे, पण अद्यापही शेतकऱ्याच्या अकाउंटला कुठल्याही प्रकारचा निधी जमा झालेला नाही. याचं कारण असं आहे की बाबा शासनानं याच्यासाठी केलेली आहे की बाबा आपल्याला kyc करणं अनिवार्य केलेलं आहे. जर तुमची जर kyc जर केलेली अस केलेली असेल तरच तुम्हाला त्याचा अमाऊंट तुमचं जर दुष्काळीचा असो, पीक विमा असो किंवा सोयाबीनाचा असो, कापसाचा असो किंवा तुरीचा असो, जे शासनाच्या ज्या योजनेच्या अनुदानाची जे रक्कम आहे तुम्हाला जर kyc जर केली तरच त्याची रक्कम तुम्हाला मिळणार आहे. आता याच्यामध्ये सर्वात आपल्याला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बावीस आता याच्यामध्ये बाळासाहेब पाटील थोरात यांनी जे महसूल मंत्री याच्यासाठी अद्याप यांनी याच्या माध्यमातून आपल्याला यांच्या त्यांनी आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला माहिती सांगितलेली आहे. आता नैसर्गिक आपत्ती मोठ्या प्रमाणामध्ये झालेली होती. आता याच्यामध्ये अनुदान पण यांचे शासनाने याचं अनुदान दिलेलं आहे, पण शेतकऱ्याच्या अकाउंटला याचे एक म्हणजे कुठल्याही प्रकारचा निधी जमा झालेला नाही. आता याच्यामध्ये पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख रुपये एवढे बाधित शेतकऱ्यासाठी निधी जमा झालेला होता, याच्यासाठी जमा केला होता. त्याच्यानंतर पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून त्याच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा झालेला होता. याच्यामध्ये सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस याच्यामध्ये सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस ला सोळा सोळा हजार दोनशे नव्याण्णव कोटी रुपये इतका निधी जमा झालेला होता. त्याच्यासाठी त्याच्यानंतर आपल्याला आतापर्यंत शेतकऱ्याच्या अकाउंटला फक्त एवढा निधी जमा झालेला दहा हजार तीनशे ऐंशी कोटी एवढा आतापर्यंत निधी जमा झालेला आहे. वितरित आता याच्यामध्ये वितरित निधी याचा बाकी राहिलेला आहे. दोन हजार तेवीस चा ज्या शेतकऱ्याच्या जे नुकसान भरपाई झालेलं होतं नऊ हजार तीनशे सात तीनशे सात कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा केलेले होते. आता याच्यामध्ये केवायसीच्या माध्यमातून याची रक्कम जमा झालेली आहे. आता आपल्याला जिल्ह्यावाईज आपल्याला किती जिल्ह्याला किती रक्कम आलेली आहे, किती कोटी रक्कम जमा झालेली आहे आपण याचं बघूया. आता आपल्याला नागपूर विभागामध्ये नागपूर विभागाची हे बघायची आपल्याला लिस्ट बघा. नागपूर विभागामध्ये एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अडतीस हजार एकाहत्तर रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकोणीस कोटी सोळा लाख दोनशे एकोणीस कोटी रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये एकोणीस कोटी चौदा लाख तेहतीस हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये एवढा निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये सोळा कोटी एकोणचाळीस लाख तेहतीस हजार एकशे एकोण एकोणसाठ रुपये निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सहा कोटी सव्वीस लाख अकरा हजार एकशे अठ्याहत्तर कोटी रुपये एवढा निधी जमा झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख सोळा हजार रुपये निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे एकोणनव्वद एवढा निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर सोळा सोलापूर जिल्ह्यामध्ये चौदा कोटी पंचवीस लाख चार हजार रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये बावन्न लाख बा बारा हजार आठशे तीन रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये एक लाख चौदा हजार तीनशे शहात्तर एवढा निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये चार कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे बेचाळीस रुपये जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये पाच कोटी पासष्ट लाख पंचावन्न हजार सातशे पस्तीस पस्तीस रुपये एवढा निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये सव्वीस लाख त्र्याऐंशी हजार पाचशे सत्तावन्न एवढा निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये तीस कोटी बावीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे तीन रुपये एवढा निधी जमा झालेला आहे. त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये बत्तीस लाख पन्नास हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये एवढा निधी जमा झालेला आहे. असा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या नैसर्गिक आपत्ती आणि अतिवृष्टीच्या नुकसानीच्या भरपाईची रक्कम शेतकऱ्याच्या लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला केवायसी करायची आहे. तुमचं तुम्ही जर केवायसी जर केलेली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही केवायसी करायचं. अनेक शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बाबा जसं अनुदान आलंय आम्हाला केवायसी करावं लागत आहे, पण तुम्हाला अद्याप आपल्या शासनानं नियम काढलेला आहे की बाबा जी आर मध्ये लिहिलेलं आहे की बाबा ज्याची केवायसी केलेली असेल त्याची रक्कम त्याच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला पडणार आहे. अन्यथा केवायसी जर केलेली नस केवायसी जर तुम्ही केलेली नसेल तर तुम्हाला या अनुदानापासून वंचित राहावं लागेल आणि शासनाला परत त्याचं अनुदान परत जाईल. म्हणजे तुमच्या अमाऊंटला म्हणजे तुमच्या खात्यावर तुमच्या अकाउंटमध्ये उदाहरणामध्ये दहा हजार रुपये जर शासनाकडून मंजूर झालेले असेल तर तुम्ही जर केवायसी जर केलेली नसेल तर दहा हजार रुपये तुम्हाला शासनाला परत जातील. असे जर असं जर होत असेल तर तुम्ही केवायसी लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे अन्यथा शेतकऱ्याच्या या योजनेपासून अतिवृष्टीचं नुकसान भरपाई, अतिवृष्टीचं किंवा नैसर्गिक आपत्ती, दुष्काळीचा ओला दुष्काळ असेल किंवा पीक विमा असेल किंवा जे काही योजनेच्या ज्या शासनाच्या योजना असेल ती केवायसीच्या माध्यमातूनच जमा होणार आहे. जसे डीबीटीच्या माध्यमातून, जसं लाडक्या बहिणीची योजनाच्या माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या खात्यावर रक्कम जमा होत आहे, तसंच माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून शासनाची जी शेतकऱ्याची रक्कम आहे तशाच माध्यमातून जमा होणार आहे. अशा पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचती करा. आणि ज्या काही आपले जिल्हे राहिलेले आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व सविस्तर जिल्ह्याची माहिती आपण बघणार आहोत. आणि हा शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा आणि केवायसी.